छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघनखांना अफजलखानाचा कोठा काढून गेला. स्वर्गात गेल्यावर केला देवांनी झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा उभा होऊन गेला, शोभा होऊन गेला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परम प्रतापी, प्रगल्भ, बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा. नमस्कार, माझं नाव संस्कृती कविता प्रशांत दळवी. छत्रपती शिवाजी महाराज की जय हे शब्द कानावर पडतात आपोआपच ज्याच्या मुखातून जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते आणि अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी येथे एका महान पुरुषाची गाथा सांगणार आहे, ज्याचा तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. आज या भूमीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मातच इथली माती त्याच्या मनामध्ये शूरांचे नाव करून ठेवते. कोण त्या शिवाजी महाराज? असं कोणतं काम त्यांनी केलं की आज 350 वर्ष उलटून देखील त्यांच्या नावाचा जय जयकार करण्यात येतो. मित्रांनो, इथल्या लोकांना तर सोडाच, पण आज इथल्या दऱ्याखोऱ्यात जाऊन विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील तो रुद्राचा अवतार होता, तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या गडहरींना, कसा होता माझा शिवबा, कसा होता माझा शिवबा. खरे तर छत्रपती शिवाजी महाराज हे नाव असे आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे आहे व प्रेरणा देणारे आहे. छ म्हणजे शिवरायांच्या अंगी 36 हत्तीचे बळ होते. र म्हणजे रस मोगलांना करणारे, प म्हणजे पडत फिरणारे, दी म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शिस्तप्रिय, जिजाऊचे पुत्र, हार न मानणारे, राजाचे हितचिंतक, जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. सह्याद्रीची गर्जना झाली. खालून वरदतृतीय शके 1551 रोजी जिजाऊची पुण्याई फळाला आली, कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्माला आला. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहार जन्मला. जिजाऊंनी शिवबाला लहानपणापासून सत्यासाठी न्यायासाठी लढायला शिकवले. शूर शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखव, जर कोणी लढत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखव, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवबाला मिळत गेली. भोळा भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी सारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव गर्जना आसमंतात घुमली आणि वयाच्या 14व्या वर्षी स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू केला. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्याला जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्याला जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जाऊंची. त्याच प्रकारे त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. आज 350 वर्ष उलटून देखील महाराजांचे कार्य, पराक्रम प्रेरणा देणारे आहे. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे शिवरायांचे विचार आणि गुण अंगीकरणाची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गडकिल्ल्यांचे संरक्षण करण्याची, परस्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जातभेद न मानता सर्वांना एकत्र होऊन कार्य करण्याची आणि हीच असेल माझ्या राज्याची जयंती, शिवछत्रपतींची जयंती. नुसते मुखात नको, हृदयात हवी शिवभक्ती. शिवशाहीचे सारे तत्व तुझ्या वागण्यात दिसत. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझ्या छोटेसे भाषण संपवते. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की, स्वराज्य जननी जिजामाता की जय. जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद संस्कृती, खूप खूप छान. 5.5 वर्षाच्या संस्कृतीने दमदार परफॉर्मन्स.